आज आपण अतिशय पौष्टिक असं नाचणीचे डोसे आणि इडली बनवणार आहोत. हे पाहू शकता, क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे. एकाच बॅटरपासून आपण इडली बनवणार आहोत, कुठलंही इनो किंवा सोडा न वापरता. नाचणीमध्ये भरपूर कॅल्शियमचं प्रमाण आहे, तसंच नाचणीमध्ये आयर्नचं प्रमाणही खूप जास्त आहे, लोह पण आहे. लहान मुलांसाठीही डायजेशनसाठीही चांगली आहे. नक्की ट्राय करून बघा, एक हेल्दी रेसिपी. हे पहा, अगदी स्पॉन्जी इडली बनते. आपण कुठलंही सोडा किंवा इनो काहीही न वापरता. मी 2 वाट्या नाचणी घेतलं आहे, याच वाटीने 1 वाटी तांदूळ घेतलेत आणि थोडीशी कमी उडदाची डाळ घेतली आहे आणि 1 चमचा मेथीदाणे. आता तांदूळ मी हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तांदूळ मी इडलीसाठी जे तांदूळ वापरतात तो घेतला आहे, उकडा तांदूळ जो बाजारात मिळतो. तुम्ही नाहीतर रेशनचा तांदूळ घ्या, त्यानेही छान स्पॉन्जी इडली होते. एक 5 ते 6 तास भिजवल्यानंतर हे पहा, आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. अगदी छान स्मूथ पेस्ट होते. हे पाहू शकता, मस्त छान झालं बॅटर या प्रकारे. हे पहा, आता संपूर्ण मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. आता हे वाटल्यानंतर आपल्याला एकाच दिशेला 1-2 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम हलकी होऊन जाईल. हे पहा या प्रकारे. आता मी हे रात्री केलं आहे, सकाळी छान तुम्हाला इडली आणि डोसे बनवता येतील जेव्हा तुम्ही रात्री करताल. 7 ते 8 तास छान भिजत ठेवा गरम गरम ठिकाणी, जिथं आपण गॅसचं काम करतो, किंवा याच्यावर छान झाकून ठेवा, नाहीतर खाली गरम पाणी ठेवून त्याच्यामध्येही ठेवू शकता तुम्ही, जर थंड वातावरण असेल तर. आता हे पहा, मस्त छान बॅटर फुललं आहे. हे मी रात्री 8 वाजता बॅटर बनवलं आहे आणि सकाळी 6 वाजता मी हे इडली करायला घेतलं आहे. हे पहा, आता आपण थोडंसं बॅटर एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे घट्टसर झालं आहे, त्यानुसार एक अर्धी वाटी मी पाणी टाकून घेतलं आहे. हे पहा, एवढंच घट्टसर करायचं, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नाही करायचं आहे. याच पिठाचे डोसेही छान क्रिस्पी होतात. आता आपण इडली पात्राला तेल लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये पळीच्या साहाय्याने टाकून घेऊया. आता इडली पात्रामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे मी. एक 10 ते 15 मिनटं ह्याला छान स्टीम करून घेऊया. हे पहा, रात्री जर बॅटर बनवून ठेवलं आहे आपण तर सकाळी किती गडबड असेल तर 10-15 मिनटामध्ये इडली आणि डोसा तयार होतो.
आता इडली स्टीम होईपर्यंत आपण पटकन चटणी करून घेऊ शकतो. हे पहा, मस्त जाळी पडली आहे. ह्याचा रंग लाल आहे आणि नाचणी असल्यामुळे तेवढी जाळी कळत नाही आहे कॅमेरासमोर, पण छान स्मूथ झाली आहे. पहा, मस्त छान इडली झाली आहे. आता आपण याच पिठाचे डोसे करून घेऊया. तवा छान गरम करून घ्यायचा. तवा गरम केल्यानंतर अगदी बारीक करून घ्या आणि एकाच दिशेने छान फिरून घ्या, जसे आपण रेग्युलर डोसे बनवतो. ह्याची चव ही अशी काही वेगळी लागत नाही नाचणी आणि आपल्या रेग्युलर जे आपण तांदळाचे डोसे करतो त्यासारखीच चव लागते. उलट याची चव अजून छान लागते नाचणी असल्यामुळे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे. Thank you.